श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये आणि गौरी गणपतीच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही ठिकाणी स्वस्तिक काढायला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, खूप लाभदायक व्हिडिओ आहे. त्याचप्रमाणे सांगण्यास अत्यंत आनंद होतो की आपलं चॅनेल नवी दिशा या चॅनेलला बरेच जण येत आहेत, त्याच्यावर खूप सुंदर अशा रेमेडी आणि सेवा मी सांगत आहे. तर तुम्हाला पहिल्या कमेंटला आणि डिस्क्रिप्शन बॉक्सला त्या चॅनेलची लिंक मिळून जाईल. कृपया त्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओ बघा. बिना खर्ची उपाय, अत्यंत लाभदायक उपाय आणि सेवा मी तिथे सांगणार आहे, तर प्रत्येकाने आवर्जून बघावे ते चॅनेल नवी दिशा. डिस्क्रिप्शन बॉक्स आणि पहिल्या कमेंटला पिन केलेला आहे, फक्त निळ्या लिंकवर जाऊन प्रेस केलं की ते चॅनेल दिसेल, लगेच सबस्क्राईब करा आणि ऑलचं बटन क्लिक करा. आता आज आहे गौरी आवाहन आणि पूजन, ह्याची थोडक्यात तुम्हाला माहिती देते. भाद्रपद महिन्यात शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्री 8:20 गौरी मातेला घरी आणून आसनस्थ करावे. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परंतु तुम्हाला कदाचित माहीत नसावे, हा सण साजरा करण्याच्या प्रथा मात्र प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळ्या आहेत. काही ठिकाणी गौरीला गणरायाची आई संबोधले जाते, काही ठिकाणी बहीण. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे. गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता आहे, म्हणून काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजा असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. जाणून घ्या महत्त्वपूर्ण माहिती. पद्मपुराणानुसार समुद्र मंथनातून विष निघाल्यानंतर गौरीची उत्पत्ती झाली होती. लाल वस्त्र परिधान केलेल्या या देवीला 4 हात होते. एका हाताने अभय मुद्रा, दुसऱ्या हातात वर म्हणजेच आशीर्वाद मुद्रा, तिसऱ्या हातात बाण आणि चौथ्या हातात धनुष्य होते. ती नेहमी कमळावर विराजमान असते. पिंपळ हे तिचे निवासस्थान मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांनी आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला होता. तेव्हा गौरीने असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शील रक्षण केले होते. त्यामुळे तिच्या प्रती कृतज्ञता म्हणूनही गौरीचे व्रत करतात.
गौरीच्या पूजेने दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते, दारिद्र्य दूर होते आणि मन प्रसन्न होते. महाराष्ट्रात विवाहित महिलांद्वारे हे ज्येष्ठ गौरी पूजन अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात येते. साधारण 3 दिवस हे करण्यात येते. माता गौरीला सजवून आणि साज शृंगार करूनच ही पूजा करण्यात येते. माता गौरीची कृपा प्राप्त करण्यासाठी हे व्रत करण्यात येते. तर अगदी अविवाहित मुलीही हे व्रत आपल्या आयुष्यात चांगला जोडीदार मिळावा यासाठी करतात. ज्येष्ठ गौरी पूजन विधी नक्की कशा प्रकारे करण्यात येते हे जाणून घेऊया. पूजन विधी. ज्येष्ठ गौरी आवाहनाच्या नंतर पूजन करावे. या दिवशी मुखवटा, मूर्ती पंचामृत आणि शुद्ध पाण्याने धुवावी, अर्थात त्यावर अभिषेक करावा व उभ्या गौरी असतील तर गौरीला व्यवस्थित साडी नेसवावी. साडी नेसून झाल्यावर गौराईला आपल्या हौसेप्रमाणे दागदागिने घालून सजवावे. माता गौरीला त्यानंतर हळद कुंकू वाहून फुले व्हावीत. धूप, दीप आणि अगरबत्ती दाखवावी. गौराईचे पूजन करत महालक्ष्मी मंत्राचा जप किमान 108 वेळा करावा. मंत्र श्री महालक्ष्मी देव्ये नमः, श्री महालक्ष्मी देव्ये नमः. मंत्रजाप झाल्यावर गौरी पूजनासाठी 16 प्रकारचे पदार्थ आणि गोड पदार्थाचा गौराईला नैवेद्य दाखवावा आणि कथा सर्वांना सांगावी. त्यानंतर गणपती आणि गौरी मातेची आरती करावी. अशी सुंदर माहिती बघा तुम्हाला गौरीची मी दिलेली आहे. आता वळूया उपायांकडे किंवा त्याला म्हणू शकता सेवेकडे. तुम्हाला काय करायचे आहे, गौरी घरामध्ये आणण्याच्या आधी किंवा आता हा व्हिडिओ तुम्ही उद्या बघत आहात तर उद्या देखील चालेल, केलं तर चालेल, कारण उद्या तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो, त्यामुळे अनेक स्त्रिया आपल्याकडे येतात. सर्वप्रथम तुम्हाला मुख्य दरवाजा स्वच्छ गोमूत्र आणि पाण्याने पुसून घ्यायचा आहे. पुन्हा लक्षात घ्या, आज किंवा उद्या किंवा दोन्ही दिवशी किंवा फक्त आज आणि फक्त उद्या हा उपाय केला तरी चालेल. तुम्हाला स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे उंबऱ्याला सुद्धा पाण्याने स्वच्छ, गोमूत्र आणि पाण्याने स्वच्छ पुसायचे आहे आणि दरवाजावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिकामध्ये 4 बिंदू आणि कडेला दोन्हीकडे 2-2 रेषा काढायच्या आहेत. स्वस्तिकाला रेषा असतात कारण त्याची ऊर्जा आपण सामावू शकत नाही किंवा ती ऊर्जा खूप जास्त असते, म्हणून स्वस्तिकाच्या कडेला नेहमी 2-2 रेषा काढल्या जातात, त्याला महत्त्व आहे. त्याचप्रमाणे ओम आणि श्री सुद्धा कुंकवाने काढावे. उंबऱ्याला उद्या हळदीचे लेपन नक्की करावे. गोमूत्र थोडेसे हळद आणि पाणी घालून उंबऱ्यावर हळद लेपन करावे. गौराईची पावले काढावीत आणि उंबऱ्याची पूजा करावी. हे झाले पहिल्या ठिकाणचे स्वस्तिक. आता दुसरे स्वस्तिक तुम्हाला किचनच्या ज्या आपल्या मागच्या टाईल्स असतात, म्हणजे आपल्या शेगडीवर एक स्वस्तिक दोन रेषा आणि शेगडीच्या मागे एक स्वस्तिक दोन रेषा काढायच्या आहेत. जिथे आपण पाण्याचा संचय करतो, म्हणजे जिथे आपण हंडा किंवा माठ भरून ठेवतो तिथे देखील एक स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहे. देवघरावर सुद्धा एक स्वस्तिक तुम्हाला उद्या काढायचे आहे. प्रत्येक स्वस्तिकाच्या कडेला रेषा काढायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मुख्य दरवाजावर आपले दोन्ही हात कुंकवामध्ये बुडवून ते दोन्ही हात आपल्या दरवाजावर उद्या नक्कीच छापायचे आहेत, म्हणजे असे काढायचे आहेत ओल्या कुंकवामध्ये. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपण घरातल्या साक्षात माता लक्ष्मीच असतो, कारण घरातल्या मुख्य स्त्रीला माता लक्ष्मीचा दर्जा दिला जातो. त्यामुळे उद्या आपले हात तुम्ही भिंतीवर आणि दरवाजावर उमटवू शकता. जर भाड्याचे घर असेल तर भिंतीवर उमटवू नका, उगाचच फक्त दरवाजावर तुम्ही दोन्ही हात उमटवा. प्रत्येक कुंकवा म्हणजे प्रत्येक ठिकाणी जिथं स्वस्तिक काढलेलं आहे त्याच्यावर थोड्या अक्षता, रंगीत अक्षता लावायला विसरू नका. गौराई बसवता त्याच्या खाली सुद्धा कुंकवाने किंवा अक्षतांचे स्वस्तिक काढायला विसरू नका. स्वस्तिक हे अत्यंत शुभचिन्ह असून आपल्या आयुष्यातील दुर्दैव नाहीसे करते आणि आपल्या आयुष्यातील कष्ट नाहीसे करते. स्वस्तिक चिन्हाला प्रत्येक ठिकाणी बघा खूप महत्त्व आहे. उद्या घरभर हळदी कुंकवाची, तुम्हाला काल सांगितलं, एका ताटलीत ओलं कुंकू घ्यायचं, एका ताटलीत ओली हळद घ्यायची आणि अशा मुठीने दोन्हीकडे फक्त पावले काढायची आणि त्याच्यावर आपल्या बोटांनी 5 पावले उमटवायची. अशी घरभर म्हणजे हॉल, किचन, बेडरूम, तुमच्या जितक्या रूम असतील तिकडे सगळीकडे, किचन कट्ट्यावर, शेगडीवर, लॉकरच्या इथे सगळीकडे हळदी कुंकवाचे ठसे उमटवायचे आहेत. गौरीचे मुखवटे, अगदी गौरीला आपलं लॉकर सुद्धा दाखवायचं आहे, तिथे सुद्धा 2 मिनिट टेकवायचे आहेत. त्यामुळे काय होते तर माता लक्ष्मीचे अत्यंत आपल्याकडे वर्षभर येणे राहते आणि आलेली माता लक्ष्मी स्थिर राहते. गौराई संपूर्ण बसवून झाल्यावर श्री माता लक्ष्मी देव्ये नमः या मंत्राचा 108 वेळा जोपर्यंत गौरी आहे 3 दिवस, तिन्ही दिवस 10-10 माळी जर जप केलात तर तुमच्या आयुष्यात लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे असतील ते दूर होतील, कर्ज दूर होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनाला शांती मिळेल. माता लक्ष्मी म्हणजे माता गौरी आपल्यावर प्रसन्न होईल. याचप्रमाणे भगवान विष्णूंची सुद्धा या 3 दिवसात सेवा करायची आहे, कारण जिथे लक्ष्मी तिथे विष्णू. तुळशी पूजन सुद्धा तुम्हाला करायचे आहे. रोज तुळशीला पाणी घालून तुळशीची खराब पाने काढून टाकायची आहेत आपल्या घरातल्या जेंट्स माणसांकडून आणि तुळशीचे पूजन करायचे आहे. तुळशीला हळदी, कुंकू, स्वच्छ पाणी, आपण जे पाणी पिण्यास वापरतो ते स्वच्छ पाणी, उदबत्ती आणि तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ आवर्जून दाखवायचा आहे, कारण तुळस सुद्धा माता पार्वतीचे, माता लक्ष्मीचेच रूप मानले जाते. अशा प्रकारे गौरीचा सण आपल्याला अत्यंत उत्साहात साजरा करायचा आहे. आपण सुद्धा साज शृंगार संपूर्ण करायचा आहे.
व्यवस्थित नटून थटून हळदी कुंकवाला बायका बोलवायच्या आहेत. सवाष्णी बायका, कुठल्याही बायका येऊ दे, प्रत्येकीला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि आपणही ज्यांच्या घरी आपल्याला बोलावले जाते त्या प्रत्येकाच्या घरी आपल्याला जायचे आहे. हळदी कुंकवाला कधीही नकार देऊ नका, अवश्य जावा, तेवढे तुमचे सौभाग्य टिकून राहील. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.